नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. या कार्यक्रमाला सेना संपर्क प्रमुख माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, अक्कलकुवा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी, काँग्रेसचे आमदार शिरीष कुमार नाईक, भाजपा आमदार राजेश पाडवी हे उपस्थित होते. या कार्यक्रमाला बोलताना सर्वपक्षीय आमदारांनी माजी मंत्री डॉक्टर गावित आणि परिवारावर टीका केली आहे. या कार्यक्रमात बोलताना सेना आमदार आमशा पाडवी यांनी माजी मंत्री विजयकुमार गावित आणि माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषद अध्यक्ष सुप्रिया गावित यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. यावेळी बोलताना गावित कार्यकर्त्यांचा वापर करून फेकून देतात याचा अनुभव मी घेतला आहे. त्यांच्या निवडणुकीत मी प्रामाणिकपणे महायुतीचे काम केले, मात्र त्यांनी विधानसभा निवडणुकीत माझ्या विरोधात बंडखोरी केली आणि ही बंडखोरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरून केल्याचं हिना गावित सांगतात. त्या मुख्यमंत्र्यांची बदनामी करत असल्याचा आरोप पाडवी यांनी केलाय. त्यांनी आपल्या भाषणातून घणाघाती टीका केली आहे. यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीमध्ये जिल्ह्यात सर्व काही आलबेल नसेल याचा संकेत पाडवी यांनी दिला आहे.
हक्काचे अध्यक्ष आणि हक्काचे सभापती बनवायचे आहे. साथ देणार का नाही? आणि म्हणून महाराष्ट्राच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल, शिंदे साहेब असेल, अजितदादा असेल, आम्ही वरती काय बोलायचे आहे आम्ही राजेशदादा बरोबर आम्ही सांगून देऊ. तिथे जर याने सांगितलं का महायुतीच्या विरुद्धमध्ये आमच्या पाडवी आणि चंदू भैया आणि राजेश पाडवी जात आहेत, आम्ही स्वतः जाऊन सांगू, साहेब आमच्या जिल्ह्यासाठी आम्हाला मोकळे ठेवा. का तुम्हाला सांगतो ते का का सांगतो, जेव्हा मी उभो होतो या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब त्यांनी सांगितलं काय मुलीचे फॉर्म खेचून घ्या, ऐकून घेतलं नाही. या महाराष्ट्राच्या आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्याने सांगितले तुमचे मुलीच्या फॉर्म खेचून घ्या म्हणून फोन करत होते, पण फोन काय उचलला नाही. मग आता आता मंत्रीची वारी आली होती तेव्हा तिथे गेले, आम्हाला मंत्री पाहिजे, वर वरती गेले पण खाली यांचा बाप बसलेला होता आणि तिथे आम्ही चावी मारून दिली होती चांगली असं करून. आणि तेव्हा एकच विचारला याला, जेव्हा मी तुला फोन लावत होतो तेव्हा तू फोन घेत नाही होता, तर आता माझ्याकडे काय काम आहे, आता तिथेच जा. यांचे दोनशे गाड्या गेल्या तरी इथून नागपूरला दोनशे गाड्या गेल्या, कारण वरून सांगून आले आहे मंत्री बनवणार, पण खालून आम्ही टेका दिला होता, काही झालं तरी बनवायचे नाही.
आणि म्हणून सुपडं साफ झाला. आता तिघ ठिकाणी रिकामे झाले. आता येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती किंवा सरपंचाच्या निवडणूक लागल्या, या मंचावरच सर्व डाये बसले आहे. मी तुम्हाला सर्वांना हात जोडून हे विनंती राहील, पैसे आपलेच खाल्ले आहे टक्केवारी, त्यांच्या बापाचे नाही होते, आपले टक्केवारी खाल्ली आहे. पैसे खा आणि मतदान आम्ही सांगू त्याला द्या, कारण तो अनुभव मला आहे. माझ्या या निवडणूकमध्ये धडगाव अक्कलकुवामध्ये.